शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, जे शेतकरी आपल्या शेतामध्ये सातत्यानं शिमला मिरचीची लागवड करतायत त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण पाठीमागच्या काही दिवसांपासून सातत्यानं ही शिमला मिरचीची लागवड करणारा शेतकरी अडचणीत येतानाचं चित्र पाहायला मिळतंय. विशेषतः पावसाळ्यामध्ये या शिमला मिरचीवर मोठ्या प्रमाणामध्ये करप्या नावाच्या रोगाचा अटॅक होतो आणि शेतकऱ्याचं मोठं नुकसान होतं. आणि नेमकी हीच बाब लक्षात घेऊन आरडोर सीड्स नावाच्या कंपनीनं प्रांजल नावाची अतिशय नवी, दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण व्हरायटी मार्केटमध्ये आणले. खरं तर ह्या प्रांजल नावाच्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे ही व्हरायटी करप्याला अतिशय दणकट आहे, रोगप्रतिकारक क्षमता अतिशय चांगली आहे, सशक्त असा वाण असल्यामुळं कुठल्याही पद्धतीनं करप्याला बळी न जाता शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन या व्हरायटीच्या माध्यमातून मिळते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हरायटीचा जे फळ लागतं ते फळांची साईज अतिशय चांगली, मोठी, दणकट आणि अतिशय आकर्षक कलर त्या फळाला दिसतोय. त्यामुळे बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या व्हरायटीला मागणी आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे याची किपिंग क्वालिटी अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. त्यामुळे लांबच्या मार्केटला जाताना शेतकऱ्याचं कुठल्याही पद्धतीनं मालाचं नुकसान होत नाही आणि माल चांगल्या क्वालिटीचा गेल्यामुळे पुढे शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचे पैसे मिळतात. त्यामुळे साहजिकच दिल्ली असेल, मुंबई असेल, कलकत्ता असेल, हैदराबाद असेल अशा मार्केटमध्ये ही व्हरायटी अतिशय चांगल्या पद्धतीनं चालते. ह्याला मोठी मागणी ह्या व्हरायटीला आहे. आणि या सगळ्यांच्या सोबतच 55 ते 60 दिवसामध्ये शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीनं उत्पादन देणारा हा वाण रोगाला दणकट असल्यामुळं शिमला मिरचीची लागवड करणारा शेतकरी जो पाठीमागच्या काही काळांपासून अडचणीत आहे आणि विशेषतः पावसाळ्यामध्ये ही अडचणीत आहे, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा वाण आहे. त्याचं नाव आहे आरडोर सीड्सची प्रांजल नावाची मिरची. तर जे शेतकरी आपल्या भागामध्ये मिरचीची लागवड करतात आणि विशेषतः आपल्या सोलापूर जिल्ह्यातला सांगोल्यासारखा जो भाग आहे जिथं मोठ्या प्रमाणामध्ये या मिरचीची लागवड केली जाते, तिथं सातत्यानं काही दिवसांपासून शिमला मिरचीचं क्षेत्र अडचणीत आलंय. तर तिथला शेतकरी देखील निश्चितपणानं या वाणाचा विचार करू शकतो आणि या वाणाच्या लागवडीतून निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेऊ शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, एका बाजूला करप्यासारख्या रोगाला अतिशय दणकट असलेला वाण, दुसऱ्या बाजूला आकर्षक साईज आणि रंग असलेला वाण, तिसऱ्या बाजूला किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे रामच्या मार्केटला चालणारा वाण, या सर्व गोष्टींचा विचार करून जर या मिरचीची लागवड केली तर निश्चितपणानं तुम्हाला आपल्या शेतातून या शिमला मिरचीतून चांगल्या पद्धतीचं उत्पादन होऊ शकतं. त्यामुळे जे शेतकरी आपल्या शेतामध्ये सातत्यानं शिमला मिरचीची लागवड करतायत ते आरडोर सीड्सच्या प्रांजल नावाच्या व्हरायटीची लागवड आपल्या शेतामध्ये करून अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेऊ शकतात. आणि ह्या व्हरायटीची अतिशय गुणवत्तापूर्ण रोपं आपल्या Vikas hi-tech Nursery तुंग या ठिकाणी उपलब्ध आहेत. मी तुम्हाला दाखवू शकतो. अतिशय चांगल्या पद्धतीची या रोपांचं स्ट्रक्चर आहे. तुम्ही जर ह्याची फुटव्यांची संख्या बघितली तर अतिशय चांगल्या पद्धतीचे फुटवे, स्टंप अतिशय चांगला आणि रूट झोन अतिशय चांगली असलेली ही व्हरायटी, ही रोपं तुम्हाला निश्चितपणानं शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा फायदा देऊ शकतात. त्यामुळं ज्या शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये गुणवत्तापूर्ण रोपांची लागवड करायची आहे ते शेतकरी आपल्या जवळच्या Vikas hi-tech Nursery तुंग यांच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क क्रमांक व्हिडिओमध्ये खाली दिला आहे, त्या संपर्क क्रमांकावर फोन करा आणि आपल्या शेतामध्ये शिमला मिरचीची लागवड करण्यासाठीची गुणवत्तापूर्ण रोपं मागवून घ्या. धन्यवाद.